कचा कचा घाम गाळला पडतो.
हां, मग आता काय काम करू राहिले? तर मित्रांनो इथं मस्तपैकी आता चालू आहे मिरच्या उपटायचं, हे बघू शकता. आणि मित्रांनो बेकार कडक आहे ते उपटायचं, बेकार जीवावर आलं. हे बघू शकता मित्रांनो, अजून पेपर बी काढायचा आहे. आणि अशा प्रकारे आता आम्ही मिरच्या मस्तपैकी उपटू राहिलो. घाम आला तरी पण मागं नाही.
मग आता काय उपटायलाच पडू राहिलं तर.
तर अजून एवढं बाकी आहे, एवढं झालं मित्रांनो. आता बाकीचे उपटून ना ता लागून गेली जास्त. तर आता चाललोय पाणी प्यायला, पाणी प्यायला, पाणी पिऊ राहिला, चला ना. तर मित्रांनो त्यांना पण ताना लागून झाले. बघू शकता मित्रांनो डायरेक्ट घाम बेकार असे हाल राहते मित्रांनो मेंढपाळांची. अशा प्रकारे मित्रांनो शेतकऱ्यांची कामं करून द्यावं लागते, कारण आता चारा नाही मित्रांनो, त्याच्यामुळं चारा पाणी नसल्यामुळं काय पण शेतकऱ्यांनी सांगितलं ते कामं करून द्यावं लागते. काय तर मित्रांनो चाललोय आता आम्ही पाणी प्यायला. इथं पाणी आहे का नाही तर बघावं लागेल. तर मित्रांनो इकडं बी अजून हे थोडंसं बाकी आहे मित्रांनो चारायचं, आणि आज ते चारून हे पण मित्रांनो चारून मग अजून तिला पण उपटून द्यायची. तर हे जेवढं दिसलं मित्रांनो पाठीमागं तेवढं चारायचं बाकी आहे अजून. आता या मिरच्यांना मित्रांनो रोग पडून गेला आहे, त्याच्यामुळे शेतकरी देऊन देऊ राहिले. तर मित्रांनो इथं चालू आहे मोटर चालू दिसू राहिली, तर आता बघूया. तर मित्रा तर मित्रांनो आम्हाला आता नळी चालू सापडली, आता मस्तपैकी पाणी बिणी पितो.
आका माणूस काढ बघा. इकडं पाहना तर.
घाम घाम.
कष्ट करायचा घाम.
आता मिरच्या उपटून पेपर गोळा केले. आता पाहू शकता तुम्ही, आता हे पेपर अजून वाहून टाकायचं आहे. हे बेकार अशी हालचाल आहे मित्रांनो. तर आता बोलण्यास सुद्धा जास्त हे काय राहिलं नाही मित्रांनो, कारण की हे उपटून पहिले मिरच्या मित्रांनो उपटून त्याच्यानंतर पेपर काढून आता ते पेपर अजून गोळा करायचा व आणि अजून गोळा करून तो बाहेर टाकून द्यायचा मित्रांनो. एवढं काम करून द्यावं लागलं. तर हे पाहू शकता मित्रांनो, आता इथं दोन तीन ठिकाणी राहिले मित्रांनो पेपर. तर आता एवढा पेपर काढून द्यायचा आणि निघून जायचं. तर असं आहे मित्रांनो मेंढपाळांचं जीवन. खूप हलाखीचे दिवस चालू आहे. आता सध्या पाणी पण पडाना मित्रांनो, पाणी त्याच्यामुळं पाणी न पडल्यामुळं जास्त हाल हलवायला लागले. तर मित्रांनो आता आपण पेपर गोळा करायचं चालू आहे. तर सकाळचं आलो आहे मित्रांनो, पण अजून काही काम थोडं बाकी आता. तर बघू शकता हे हात, तर असं असतं मित्रांनो. अजून थोडंसं बाकी मित्रांनो, आता एवढं टाकून निघून जाणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तसंच चॅनलला सबस्क्राईब बी करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.